पोलादपूर तालुक्यात खैरतोड आणि वृक्षतोड छुप्या पद्धतीनं सुरू असतानाच रविवारी नाशिकहून चिपळूण दिशेकडे सोळीव खैराची वाहतूक करणाऱ्या दोन गाड्यांसह पाच जणांवर भारतीय वन अधिनियम एकोणीसशे सत्तावीसचे कलम एकेचाळीस, एकेचाळीस दोन ब, सव्वीस एक फ, पासष्ट अ अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. रविवार दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी वनउपज तपासणी नाका पोलादपूर येथे संशयित वाहनांची तपासणी करत असताना चिपळूणच्या दिशेने जाणारे वाहन क्रमांक एम एच एकेचाळीस ए यू सत्तर त्र्याऐंशी आणि एम एच त्रेचाळीस बी बी शून्य सात तेहतीस या दोन वाहनांची तपासणी स्थानिक वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी केली असता सदर वाहनांमध्ये सोलीव खैराचे एकशे ब्याऐंशी तुकडे, अंदाजे किंमत बावन्न हजार आठशे सहा रुपये बिनपासी मुद्देमाल मिळाल्याने वाहनचालक राफेबिन सलाम मोहम्मदी, शेख वाहिद शेख सलीम आणि अबुबकर अब्दुल मस्जिद, अदनान अहमद अकील अहमद, मोमीन मसूद अख्तर, अतिक अहमद, सर्व राहणार मालेगाव, जिल्हा नाशिक असे एकूण पाच इसम यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. या धडक कार्यवाहीत अंदाजे बारा लाख रुपये किमतीची दोन्ही वाहनं जप्त करण्यात आली. आप्पासाहेब निकत, उप वनसंरक्षक रोहा, रोहित चौबे, सहाय्यक वनसंरक्षक रोहा, राकेश साहू यांच्या मार्गदर्शनाखाली सदर कारवाई करण्यामध्ये स्थानिक पोलादपूर वनपाल बाजीराव पवार, गोविंद खेडकर, श्री देवीदास त्रिभुवन, वनरक्षक तपासणी नाका नवनाथ मेटकरी, संदीप परदेशी, अमोल रोकडे, भीमराव गायकवाड हे सामील होते. Bureau report, Konkan Times News.